जवळजवळ दोन हजार सोळामध्ये पहिला नगरसेवक म्हणून मला सावंत माझ्या मतदारांनी निवडून दिलं आणि त्या या नऊ वर्षामध्ये मी बरीच कामं या स- आमच्या प्रभा जुन्या प्रभागामध्ये केली आहेत. त्याचंच अ, मला फळ म्हणून ह्यावेळी माझ्या भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली आहे. आणि आता उमेदवारी दिल्यानंतर आम्ही पूर्णपणे माठेवाडा, जुना बाजार, उभा बाजार इथे फिरत असताना लोकांचा असंख्य असा प्रतिसाद मिळाला आणि जे आतापर्यंत जी मी कामे केली त्याच्यामुळे मतदारांमध्ये माझं चांगलं असं अ, वातावरण आहे. मतदार म्हणतात, तू कशाला फिरतोस, तू कशाला येतोस दोन दोन वेळा आमच्याकडे, आमची मतं तुलाच आहेत, भारतीय जनता पार्टीलाच आहे, पॅनल टू पॅनल आमची मतं तुम्हालाच पडणार, असं अ, क- कितीतरी मतदार आम्हाला सांगतात. त्यामुळे त्यावेळी आपलं मन भरून येतं. राजघराण्यातून सध्या लखनराजे भोसले यांचा अं, तो चांगला एक चेहरा आमच्या पक्षाने दिला आहे उमेदवारी म्हणून. तिथे नक्कीच त्यांना आमच्या प्रभागातून जास्तीत जास्त मतदार निवडून देतील, त्यात काही शंका नाही. आणि आम्ही पण त्यांचा जोरदार असा प्रचार करत आहोत आणि ये- येत्या येणाऱ्या सव्वीस तारीखला ह्या प्रभागामध्ये त्यांची प्रचार फेरी पण आहे. त्यामुळे नक्कीच चांगलं वातावरण आहे आणि त्या चांगल्या मताधिक्याने स- निवडून येणार.